तर फायनली खूप बकबक करून मी काय व्हिडिओ बनवली नाही, व्हिडिओ बनवायला पाहिजे होती. मी जाम बकबक केली त्या माणसासमोर, उबेरवाल्यासमोर, कारण तो पाकिस्तानीच होता आणि मी जाम बडबड करतो अशी ही दोघे जण बोलतात. काय बोलतात?
समुद्र होडी का काय फिरताय मग?
हा मग हा इकडं समुद्र आहे. हो, आता आपण जाऊ होडीत. पैसे आहेत उतुकड कॅश आहे, उतू कॅशियर आहे माझी ना.
हो आहे.
हा बघ ना
उंच आहे तो.
मग बघ. आणि ही ही बघ बिल्डिंग कशी आहे, पत्त्यासारखी आहे ना.
हा, ही मेट्रो आली आहे, आपण आता जाऊया.
हा. किती मिनिटं बाकी आहेत?
एक मिनिट आहे.
एकच मिनिटं बाकी आहे. हाय, तर तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. तर आता वाजले साडेनऊ आणि आम्ही चाललोय फिरायला रात्रीचं ना, हम्म, काय नाईट आउट करण्यासाठी आम्ही जातोय.
फिरायला.
मग
थंडी लागते ना.
हम्म म्हणून असं पॅक करून घेतलाय.
हम्म.
नवीन स्वेटर आहे हा घेतलेला.
आता घेतलेला.
हम्म तर आम्ही आता आलो आणि आताच गेली एक मेट्रो. आता पाच मिनिटानंतर आहे ती बघा, चार मिनिटानंतर एक मेट्रो आहे आता परत. चलो. तर आमच्या तेच ना, हे पोलीस आहेत ना, ते पकडतात.
अचानक पकडलं ना ते.
मला एकदा पकडलेली, वाट लागली होती माझी. आणि नेमका माझा त्याच वेळेला मोबाईल पण ऑफ झालेला. तर हा आमचा नवीन मोबाईल आहे आणि आमच्या नवीन मोबाईलमध्ये ही आमची पहिली व्हिडिओ आहे. हम्म?
ही मेट्रो आली आहे, आपण आता जाऊया.
हा. किती मिनिटं बाकी आहेत?
एक मिनिट आहे.
एकच मिनिटं बाकी आहे. तर आम्ही आता इथून जाणार आहोत. तर आमची मेट्रो आली आहे ही बघा. पहिल्या डब्यात बसायला जात होतात.
हो, मला काय माहिती, तो फर्स्ट डबा आहे.
हा, <laughs> गोल्ड, त्याला गोल्ड बोलतात.
गोल्ड गोल्ड बोल का आपल्या मुंबईला कसा फर्स्ट डबा असतो ना एशीवाला, ते त्यात आपण बसत नाही ना, मग तसाच हा वाटतं गोल्ड डबा काय.
हा, एसी वाला असतो ना, हा तसा तो गोल्ड. हा गोल्ड आहे. हम्म गोल्ड वाला तिथे आपल्याला या म्हणजे बसू शकतो, पण टी सी आले ना मग आपली वाट लागणार असं आहे.
हा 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 ते
कारण की आपलं तिकीट त्याचा कार्ड त्याचा नाही ना, आपण जो कार्ड वापरतोय तो म्हणजे जनरलच आहे तेव्हा.
हम्म. त्यापेक्षा नाही बसलेलंच बरा.
हो तेच ना.
हम्म. ती रिस्क घेत आहे को,
<laughs> काय काय
रिस्क घेत आहे को.
रिक्स काय, तेच ना, पकडली तर वाट लागणार. तर आता आम्ही वाट बघतोय जयेशची. वा कधी येते काय माहिती. आम्हाला तर बोलवले, आम्ही पहिल्यांदा लवकर येऊन बसलो.
त्याला वाट बघाय व्हायची आमची, पण आज आम्हालाच वाट बघाय होते त्याची.
इथे आम्ही वेट करत बसलोय.
ओ फायनली मी आलो ह्या दोघींच्या ब्लॉग मध्ये आणि आम्ही चाललोय कुठे माहितीये? आई कुठे चाललोय?
तिथं आता भेटेल तिकडं.
आई बघा एकदम फुल पॅक होऊन आले, कारण इकडे थंडी आहे ना आई?
हो मग
फुल पॅक बघा. आईचा जॅकेट बघा नवीन, कशी चमकते आई आमची आज. स- कसा आहे जॅकेट, चांगला आहे?
मस्त मऊ मऊ आहे.
हो काय, मस्त मऊ मऊ. आम्ही आलो इथे सिटी सेंटरला आलोय, डी सी सी ला. चलो बोललो आई रोज तिकड.
लाईटी बघ बाबू, मस्त वाटत ना.
हम्म मग मस्त वाटतात. मग आई रोज बोलली बिल्डिंग तिकडनं बघते, मला चला आज आईला खाली बिल्डिंगच्या खालीच घेऊन जावा. आई ती बिल्डिंग इथनाच बिल्डिंग जवळच बघेल पूर्ण. सो आम्ही आलो इकडे फिरतोय. चलो हे बघ, हे सगळं संपलं आता. आता बघ का कोण कुत्रा नाही तिकडे, सन्नाटा.
सन्नाटा.
इथे एक्झिबिशन चालू होतं, ते हे प्लेस होतं तेव्हा किती इथे लोक होती आणि आता कोण कुत्रा नाही.
म्हणजे
तिथे एक्झिबिशन चालू होतं ना इथे, काय काय नाही काहीतरी ऍक्टिव्हिटी चालूच असतात.
कसला? हो का?
हो हो चलो आई, चलो चलो आई. कशी
तू किती लांब लांब जाते, जवळ जवळ येते मी.
मग खूप लांब आहेत त्या.
वाटत जवळ आहे ना.
हम्म, अशा जवळ वाटतात त्या, बट बट जेवढा आपण ला जवळ जवळ जाऊ तेवढे लांब लांब जातील त्या.
जवळ वाटत पण
अरे यार शी, ती मेन बिल्डिंग बंद आहे. मी जुन्या कंपनीत होतो ना तेव्हा मी इकडे रोज यायचो. का माहिती आहे? कारण इथे एक बँक आहे स्टँडर्ड चार्टर, मी दाखवतो त्या बिल्डिंगमध्ये. मग मी रोज सकाळी सात वाजता यायचो. का? कारण इकडे बँक कशा लवकर ओपन होतात आणि लेट लवकर बंद होतात. म्हणजे एक वाजता ते लोक पूर्ण बँकचे दरवाजे बंद करतात. चला त्या साईडला, इकडनं गाडी आहे. तर एक वाजता इकडे कसं माहिती आहे, सात वाजता साडेसात वाजता बँक चालू होते आणि एक वाजता डोअर बंद होतो. दो आतमध्ये दोन वाजेपर्यंत फक्त काम चालतं, बाकी बंद. बँका सगळ्या बंद होतात दोन वाजता कंप्लीट. डोअर एक वाजताच बंद. आणि ती लोक म्हणजे बारा वाजताच सगळ्यांना भागवायला लागतात, म्हणजे दोन तास आधीच बंद करून टाकतात ती बँक. तर त्यासाठी लवकर मग सकाळी सात वाजता येऊन लाईनला उभं राहायला लागायचं. पहिला जेव्हा मी स्टार्टिंगला इथे आलो ना कतारमध्ये, तेव्हाची ही गोष्ट आहे. आता ओके चलो. तर हे रोज हे रोड माझं रोजचं, ह्या स्टेशनवरून यायचा आणि इकडे चालत जायचं. ह्या बघ ना
उंच आहे तो.
मग बघ. आणि ही ही बघ बिल्डिंग कशी आहे, पत्त्यासारखी आहे ना.
हा हो
अशा लांबून त्या साईडने बघितल्या तर कसे सगळे एक सोबत वाटतात ना.
हा वाटतात. हा हो, वेगवेगळ्या.
आणि आता इथे आपण जेव्हा खाली आलो तेव्हा बघ कसे वेगवेगळ्या वाटतात, एक इकडं आहे एक तिकडं आहे. बट असे लांबून जेवढे बघशील तर सगळे एक सोबतच असतात त्या.
आता टॉवर ना
हो मग
इथे कसं काय?
सगळं जवळच आहे.
तो मॉलचा.
कोणता हे तो टॉर्च टॉवर थोडी आहे.
ना हा ना ना ह्या बिल्डिंगला लाइटिंग फुल आहे ना.
हो, लाइटिंग बघ, ते तर लाइटिंग आहे सगळ्या बिल्डिंगला. इथली ह्या बिल्डिंगची लाईट कमी आहे आज, काय माहिती काय झालं, बंद केले नाही त्या लोकांनी. आज तुला घेऊन हा सिटी सेंटर मेन पॉइंट आहे ह्या लोकांचा. म्हणजे ह्या बिल्डिंग्स आहेत ना, तर ह्या इथं हा सिटी सेंटर बोलतात ह्याला, D E C C West bay मत म्हणजे कतार एनर्जीची ह्या बिल्डिंग्स इथे आहेत सगळ्या.
हम्म. हे बघ झाडांची फुलं मस्त ना.
समजलं? हो, आपल्याला तिकडे जायचं आहे. हे बघ, हे सिग्नलवरून क्रॉस करून त्या साईडला जायचं आहे. सायकल आहे, तुला इकडून तिकडे जायचं असेल ना तर त्या सायकलला फक्त हे टॅप करायचं आणि जायचं.
हा हा. मग तिथं ठेवायची
हा, तिथेच ठेवायची, जिकडे तुला जायचंय तिथेच ठेवून जायचं. हो.
फुलं बघ बाबू गोंड्याची फुलं बघ.
आ अरे हो, हे बघ पूर्ण गोंडा आहे ना.
हो, कसली फुलं आहेत ग मस्त.
काय बोलतास?
एवढी एवढीशी झाड आहेत पण फुलं किती आले.
हो.
हो, फुलं जाम आलेत ना. हे बघ
सकाळचं मस्त दिसत.
सकाळचा ना. हा, मग आता लाईट आहेत म्हणून मी तुला रात्रीचा जाऊया लाईटीत बघायला. मस्त दिसत हा एरिया पूर्ण.
छोटी छोटी फुलं पण किती फुलं आल्यात त्या
हम्म.
हो,
गोंड्यांना.
पूर्ण शोपीस सारखा.
रोप आहेत. हम्म.
मी आता हा नवीन, पहिला हा नव्हता. हा जी लाईट आहे ना हे नव्हती, हे आत्ता लाव.
हा, निळी कलरची.
हा, म्हणजे दोन वर्षात ही एवढं चेंज झालंय सगळं हे.
बांधकाम चालू आहे म्हणजे.
हो, फायनली ज्या ठिकाणी आम्हाला यायचं होतं तिथे आलो. हा, काय बोलतात?
अरे हा समुद्र होडी का काय फिरताय बघ.
हा, मग हा इकडं समुद्र आहे. हो, आता आपण जाऊ होडीत. पैसे आहेत?
हो आहे.
उतुकड कॅश आहे, उतू कॅशियर आहे माझी ना तेव्हा. हे बघ इकडनं ह्या बिल्डिंग बघ कशा दिसतात.
त्याच दिसतात तिकडून.
ह्याच तिकडनं दिसतात जिकडून लांब.
आपण गेलो होतो तिकडनं ह्या दिसत होत्या.
सगळीकडून दिसतात.
हो, ह्याच. आता ह्या ह्या बिल्डिंग ही गोल्डन बिल्डिंग असतं, हिला नाही आहे आज, त्या लोकांनी लाईट नाही लावले नाही. आणि तेव्हा तिकडे डेकोरेशन केलं ना त्यांनी रमजानचं, कारण आता रमजान आहे ना तेव्हा. सो आम्ही आलो इकडे, बघू आता फिरू आम्ही तिकडे जाऊ. बोटीत बसायचा ना.
मी तो
हो, तीच तीच तीच.
ती बघ.
बघा आईला माहिती आहे, आई आई आठवत आहे कुठं काय आहे तर. आल्यापासूनच आम्ही फ- गाड्या बघतोय, नाही तर नाही तर आम्ही ह्याच्यानेच जात होतो, चालतच जायचा, मजा यायची.
हा, गाड्या म्हणजे मेट्रो बेट्रो जास्त. चालत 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 चालत.
हो,
हो आता एवढा हा.
समुद्राने चालायला मजा येते ना, म्हणजे एवढा काय वाटत ना, लोक बसलेली असतात.
मजा येत कारण आता Gold souq बघा, Gold souq बघायचंय तुम्हाला, तो तिकडे आहे Gold souq. ती बघा ती बिल्डिंग आहे ना, म्हणजे ते Cornice रोड आहे त्या साईडला. आणि आता आता बघ आई, आपण काल इकडे होतो.
हा पूर्ण गोल आहे असा. हा मध्ये समुद्र आहे.
हा बघ, काल आपण इकडे होतो आणि असा हा समुद्र एवढा पूर्ण गोल गोल आला मस्तपैकी ना.
चालत चालत चालत.
चालत चालत बघितलास किती मस्त आहे ना. आणि त्या लाईट लाईट चेंज होतात.
काय नाही, इकडे
काय नाही पाणी
ओटी झाले.
होतो. जायचं दहा एकाचे.
एकाच नाव
हो.
बघताय तर किती आहेत.
<laughs> तू काढ
पाण्यातून त्या साईडने गेलो तर.
नको हे कशाला दहा रुपये खपवत
तर आमच्या मा
मग तेच ना,
आहेस मग.
ओले ओले कत्तल दहा रुपये. आपण उद्या जाऊ त्या साईडने. आता
कारण की इथे फक्त तो काळोखातच असा फिरवेल, काय दिसणार.
हो हो, काही बघायला पण दिसणार नाही काय.
हा,
आपण त्या साईडने जेव्हा उद्या जाऊ, उद्या संध्याकाळी त्या साईडने जाऊ Cornice, ते बरं पडेल. कारण मग कसे तिकडे पब्लिक पण भरपूर असतं, बघायला चांगलं आहे.
आणि कसं बघायला पण भेटेल.
म्हणजे बघायला चांगलं म्हणजे पब्लिक जास्त लाईट बीट असेल ना म्हणून. आता इकडं कसं, इकडं कोण पब्लिक जास्त नाही आहे.
तो म्युझियम आहे कुठे? इथून दिसत नाही तो.
हवं ही लाइटिंग दिसतंय ती पूर्ण ववटलाय ना हाई. हे घे पाय.
याच बोलताय उद्या या कालवा फोडायला म्हणून.
हो उद्या कालवं फोडायला येऊ. हाय इथं थोडी कालवं बिलव.
आहे, दगडी आहेत,
इथं काय ही दगडी असतात. तर आम्ही बसलोय इथे. या आमच्या समोर बिल्डिंग्स आहेत. इकडे आई बसले, इथे उतू आहे, उतू कॅशियर.
हा चिखल असेल ना बाबू?
चिखल नाही, वाळू आहे फक्त.
वाळू आहे.
मस्त मस्त आहे ना, थंडी पण नाही आहे जास्त. तो शेरेटॉन हॉटेल आहे उतू, तो वाला तो खूप जुना आहे माहिती आहे.
हम्म.
सगळ्यात पहिला तो आहे शेरेटॉन हॉटेल या लोकांचा.
अरे हा पण दाखवलास ना,
तिकडून
तो
तिकडून दाखवलास
दिसला
तिकडना दिसत, हा तो तिकडना दिसत तो हा.
काल ना. हा हा एवढाच आहे होता
ह्याच्यात येताना,
हो होय होय होय, तोच तो दिसतो शेरेटॉन हॉटेल.
हॉटेल आहे बघ, दाखवलास.
टॅक्सी मधून येताना.
टॅक्सी मधनं येताना तो शेरेटॉन हॉटेल आहे.
काल दाखवलं माझ्या लेकाने, आज इथं आणला.
हो हो, काय बोलतास?
माझ्या लेकान काल तिकडनं दाखवला आणि पलीकडनं आज त्या जागेवर मला आणला.
हा हो काय, लोक भरपूर आहे तिकडे. म्हणजे आम्ही काय काय आणतो, सगळं सगळं घेऊन फिरतो का, सगळं हेल्दी खावा, आजारी नका पडू. ऍपल आणलेत आज उतूने कटिंग करून. ऐके ऍपल खा, ऍपल खा. आई नुसती येऊन दबवते बघा कशी चिकनी झाली आई एकदम, येऊन जाडी बिडी झाली.
तोंडावर पाणी आला.
तोंडावर पाणी आलं आईच्या आमच्या ना. आली होती तेव्हा काय होती ती, तर माझ्या हाताला म्हणजे एवढी बारीक दिसायची, आता झाली जाडी आणि गोरी पण झाली जरा. आमच्या तिघांची आज पिकनिक आले.
पडला तो.
पिकनिकला डबा बिबा घेऊन आलेत बघा पोरी. तेव्हा तिकडे मस्त चेंज होत राहत आहे ती बिल्डिंग. रमजानचं त्यांनी हे ठेवलंय ना.
आता ते बघ, ते कंदील आणि ते चांद आहे तिथं. हो ते चालू आता अकरा तारीख पासून वाटतं. कारण काय माहितीये बघ, तिकडनं इकडं आलाय आणि इकडं जॉईन झालाय, बट असा गोल नाही, जॉईन नाही झालाय हा, असाच आहे एवढा सेम मरीन ड्राईव्ह केलाय पूर्ण.
नाही गोल आहे.
नाही, तिकडनं आलाय, एअरपोर्ट वरून आलाय त्या साईडने आणि असा गोल इकडे आलाय, पूर्ण मरीन ड्राईव्ह टाईप. आ हो,
स्टॉप आहे ना, भारी आहे ना, एक नंबर आहे. सीसीटीव्ही पण ठेवलेत, डस्टबिन पण.
आरसा
आरसा नाही, आरसा नाही.
नाही, आरसा नाही, दुसराच काहीतरी आहे. आरसा का मला वाटलं आरसा आहे.
आम्ही चाललो, उबर बुक केली आणि चाललो घरी. मस्त रोड आहे ना आई. त्या साईडला तो रोड पूर्ण समुद्राचा आहे आणि या साईडला या पूर्ण बिल्डिंग्स आहेत. आणि आमच्या दोन मॅडम बघा कशा मस्त आरामात बसल्यात. तिकडे बघ. ओ आई बघा एकदा, आई तर ऐकतच नाही, पूर्ण मजा घेते. त्या साईडला आता आम्ही आलो ह्या साईडला, म्हणजे हे सुक वाकीबचं इकडे आहे, हे सुक वाकीब इकडे आहे आणि ती बिल्डिंग तिथे मस्जिदची आणि हे पूर्ण Cornice एरिया आहे. अरे इधर से ये, ये वाला ये वाला रोड था अपना.
ठीक आहे, ठीक आहे.
हाँ, ये वाला रोड था. ओके, अभी इधर से बताया आपको रोड, इधर से राईट ले लो. फायनली खूप बकबक करून मी काय व्हिडिओ बनवली नाही, व्हिडिओ बनवायला पाहिजे होती. मी जाम बकबक केली त्या माणसासमोर, उबेरवाल्यासमोर, कारण तो पाकिस्तानीच होता आणि मी जाम बडबड करतो अशी ही दोघे जणी बोलतात ना. सगळी त्यांची माहिती काढली, काय कुठून काय करतं काय नाही, भाषा बोलतात, सगळ्या भरपूर गोष्टी विचारल्या त्याला मी. आणि आम्ही आलो घरी. आई बघा, ओ ओ आई जेवली चांगली, पोटबीट भरला. चलो चल, आम्ही आलो घरी, आता मी चाललो घरी. बाय आई, बोल बाय.
बाय.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आमच्या दु- दुसऱ्या व्हिडिओ बघतच राहा. लाईक, शेअर, कमेंट करा आमच्या व्हिडिओला. बाय. तो बाय कर. बाय. आईचा जॅकेट तर बघा पहिला तुम्ही बघून घ्या कशी दिसते आमची आई. आई चांगला आहे जॅकेट, दाखव. मस्त जॅकेट आहे ना आईचा. <laughs> बा जाडी विडी झाली आई तो खरंच.